नमस्कार मंडळी, माझं नाव मनीष मोहन. मी तुमचं मी कोकणी कोंडवाडकर या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आमच्या वाडीतील युवा मुलांचं एक छोटंसं मंडळ आहे, जय बजरंग बली कलापथक नावाचं. हे मंडळ 30 नोव्हेंबर 2014 रोजी स्थापन झालं होतं आणि या मंडळाची तीन उद्दिष्ट आहेत: कला, क्रीडा, शैक्षणिक. कलेमध्ये नाच नमन करत असतात आणि क्रीडामध्ये मुंबई ठिकाणी आणि गावच्या ठिकाणी दरवर्षी क्रिकेट स्पर्धांचं आयोजन करत असतात. आणि शैक्षणिकमध्ये शाळेतील विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप, पुस्तके वाटप, तसेच इयत्ता दहावीमधील मुलांना मुलींना पहिला दुसरा क्रमांक येईल त्यांना बक्षीस स्वरूपात रोख रक्कम दिली जाते. आणि या त्रिसूत्रानुसार मंडळाचे आजपर्यंत यशस्वी घोडदौड चालू आहे, कार्य चालू आहे. आणि आज याच मंडळाची पुणे जिल्ह्यातील स्वामीनारायण मंदिर, बनेश्वर उद्यान आणि तोरणा किल्ल्यावरती सहल जात आहे. तर आता इथून आपल्याला जायचं आहे दादरला. चला तर मग आजच्या प्रवासाला सुरुवात करूया आणि वाडीतील सर्व युवा मित्रमंडळ दादर येथे भेटणार आहे. चला प्रवासाला सुरुवात करूया.
मित्रांनो, आता आम्ही नालासोपारा पनवेलला चालले. तर अजय दादा आहे, इकडे मामा आहे, दादा आहे, प्रतीक. आता आम्ही निघालो दादरला जायला. इकडे ढोलकी घेतली सोबत. मित्रांनो, आता दादर स्टेशनला उतरलोय. आता आम्ही चाललोय, आमची बस आहे. इकडे बस आले, बस लागले.
सगळं पोरं आहेत वाडीतील.
मला नाही म्हणतात पाठीवर.
जे सांताक्रूजचे रहिवासी आलेत. मित्रांनो, प्रवास सुरू करायच्या अगोदर आता आम्ही पूजन करून घेतोय. इकडं सर्व मित्र परिवार आहे इकडं.
बोला. जय बजरंग बली गावदेवी माते. प्रतिवर्षाप्रमाणे या वर्षी सुद्धा आम्ही जय बजरंग बली कलापथक नेहमीप्रमाणे पिकनिक सहल आम्ही आयोजित केली आहे आणि तुम्ही सर्व तुमचा आशीर्वाद आमच्या पाठी असावा, आमचा प्रवास सुखाचा व्हावा, हीच तुमच्या चरणी साष्टांग दंडवत आणि हे श्रीफळ तुम्ही मान्य करून घ्यावे हीच नम्र आमची वंदना. बोल बजरंग बली की जय, गणपती बाप्पा माते की जय.
मोरया. चला, आता आम्ही निघतोय, धमाल मस्ती करणार आहोत.
Bye bye.
चला आता इकडे आम्ही बसून घेतलंय प्रत्येकाने.
श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधारी, बल बुद्धी विद्या देऊ मोही, हरऊ कलेस विकार. सर्व मंगल मांगल्यं शिवे सर्वार्थ साधिके, शरणं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. देवा मजला गर्व नसावा, असेल तरी तो दूर घालवावा. निंदा माझ्या मुखी नसावी, असेल तरी ती दूर घालवावे. गुरु तोर म्हणावा की देव तोर म्हणावा, मज वाटते गुरु तोर म्हणावा. आदी चरणा कुणाचे धरावे, मज वाटते गुरु चरण धरावे. हरी म्हणा पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ गावदेवी बोल बजरंग गणपती बाप्पा येलकोट येलकोट.
हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरे. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरे. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरे. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम कृष्ण हरे. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम जय जय राम. रूप पाहता लोचने, रूप पाहता लोचने, रूप पाहता लोचने. सुख सुख उभे विटेवरे करते गाना उभे विटेवरे. करा कटेवारी करा कटेवारी करा कटेवारी देऊन करा कटेवारी करा कटेवारी करा कटेवारी देऊन. निरंतर आवडे निरंतर आवडे निरंतर एक ध्याना. निरंतर आवडे निरंतर आवडे निरंतर हेच ध्याना. महाराष्ट्राचा भगवा झेंडा, महाराष्ट्राचा भगवा झेंडा रायगड किल्ल्यावर, हाती तलवार मुखी जय जयकार हर हर महादेव, हाती तलवार मुखी जय जयकार हर हर महादेव. जिजामातेच्या पोटी जन्मली महाराष्ट्राची शान, महाराष्ट्राची शान, हिंदवी स्वराज्यासाठी केला मोलाचा तो प्राणा, मोलाचा तो प्राणा, मोलाचा तो प्राणा. आटावू आपण त्यांचा प्रताप, आटावू आपण त्यांचा प्रताप, हाती घेऊन तलवार, हाती तलवार मुखी जय जयकार, हर हर महादेव, हाती तलवार मुखी जय जयकार, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. डोंगर सह्याद्रीच्या कडे कपारी आवाज हा घुमला, आवाज हा घुमला, राजा छत्रपती माझा महाराजा उतरला, राजा छत्रपती माझा महाराजा उतरला. सह्याद्रीच्या कडे कपारी, सह्याद्रीच्या कडे कपारी, आवाज हा घुमला, राजा छत्रपती माझा महाराजा उतरला, राजा छत्रपती माझा महाराजा उतरला. सह्याद्रीच्या कडे कपारी, सह्याद्रीच्या कडे कपारी, आवाज हा घुमला. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, हर हर महादेव, आवाज हा घुमला, राजा छत्रपती माझा महाराजा उतरला, राजा छत्रपती माझा महाराजा उतरला. सह्याद्रीच्या कडे कपारे, सह्याद्रीच्या कडे कपारे, आवाज हा घुमला, राजा छत्रपती माझा महाराजा उतरला, राजा छत्रपती माझा महाराजा उतरला. स्वराज्य व्हावे श्रींची इच्छा, निघाले शिवबा लढण्याला, निघाले शिवबा लढण्याला, निघाले शिवबा लढण्याला. रायगडावर शपथ घेऊन श्री गणेशा तोरणाला, श्री गणेशा तोरणाला, श्री गणेशा तोरणाला. गंध मावले गणनी कावा, गंध मावले गणनी कावा, नसा नसा मध्ये भिनला, राजा छत्रपती माझा महाराजा उतरला, राजा छत्रपती माझा महाराजा उतरला.
मंडळी, आता आम्ही पोचलोय पुणे रेल्वे स्टेशनजवळ. आता फ्रेश व्हायला थांबलोय. सकाळचे 4:30 वाजले. फ्रेश होतो आणि आता आम्ही निघतो स्वामीनारायण मंदिर येथे जायला. व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला नवीन असं सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. Bye bye.